हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत साडीपासून वन पीस कसा शिवायचा. इथं आजच्या व्हिडिओमध्ये मी कटिंग टाकणार आहे, उद्याच्या व्हिडिओमध्ये शिलाईचं टाकणार आहे. ती साडी आहे, याच्यापासून आपल्याला इथं वन पीस शिवायचा आहे. त्यासाठी इथं अस्तर घेतलेला आहे. अस्तर फक्त मी वरच्या साईडने लावणार आहे, वरचा जो पार्ट आहे तिथं. तुम्ही हवं तर खालच्या साईडने पण लावू शकता. इथं जे काय उंची आहे, उंची प्लस 1 इंच जेवढं येत असेल तेवढं मी इथं डबल फोल्ड 4 फोल्ड असं कपडा करून घेत आहे. इथं अशा पद्धतीने 4 फोल्ड कपडा करून घ्यायचा आहे, म्हणजेच पुढचा आणि पाठीमागचा भाग सोबतच कटिंग होतो त्यासाठी. इथं अशा पद्धतीने मी 4 फोल्ड कपडा करून घेतलेला आहे. व्यवस्थित सरळ करून घ्यायचा आहे कपडा आणि खालच्या साईडने एक सरळ लाईन आखून घेत आहे मी, जेणेकरून आपलं लाईन हे सरळ आलं पाहिजे आणि कटिंग व्यवस्थित आलं पाहिजे. त्यासाठी इथं सरळ लाईन आखून घेतलं. आता इथं उंची प्लस 1 इंच, इथं उंची आहे 14 इंच, त्यामध्ये 1 इंच मार्जिन असं 15 इंचाला इथं जेवढा उंची असेल त्याच्यामध्ये 1 इंच मार्जिन घ्यायचं आहे. इथं 14 उंची होते तर इथं 1 इंच मार्जिन असं 15ला मार्किंग केलेलं आहे. आता इथं 6.5 शोल्डर घेतलेला आहे आणि इथं मुंडा घेणार आहे मी 6.5 इंचाचं. इथं खालच्या साईडने परत एक 6.5 इंचाचं मार्किंग केलं. आता इथं छातीचा चौथा भाग टाकताना छातीमध्ये 3 इंच लूजिंग ॲड करून जेवढं होईल त्याचा आपल्याला छातीचा चौथा भाग करायचा आहे. इथं 29 इंचाची छाती आहे तर 3 इंच लूजिंग असं 32 इंच झालं. 32चा चौथा भाग घ्यायचा आहे. 8 इंच, 8 इंच प्लस 2 इंच मार्जिन असं इथं असं टोटल मी 10 इंचाला मार्किंग करून घेतलेलं आहे. म्हणजे 8 इंच प्लस 2 इंच असं 10 इंचाला मार्किंग केलं आणि इथं मुंडा आखून घ्यायचा आहे. इथं जे काही छातीची लाईन आहे, छातीची लाईन पण इथं आखून घ्यायचं आणि इथं पाठीमागच्या आणि पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं पाठीमागच्या मुंड्याला आकार द्यायला मी इथं 1.25 इंचाला मार्किंग केलं आणि पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी इथं 0.75 इंचावर मार्किंग केलेलं आहे. आणि या दोन्ही मार्किंगमधून आपल्याला पुढच्या आणि पाठीमागच्या मुंड्याला इथं आकार देऊन घ्यायचा आहे. आता इथं कमर घ्यायचं आहे. कमरेचं पण सेम तसंच, जे काही कमर असेल त्यामध्ये 3 इंच लूजिंग ॲड करायचं आहे. इथं 25 कमर आहे तर 3 इंच लूजिंग ॲड करून 28 इंच होतं, तर 28चा चौथा भाग होतो. इथं 7 इंच, 7 इंचाला मार्किंग केलं आणि जे काय इथं टक्स घेण्यासाठी इथं मी 3.5 इंचाला मार्किंग केलेलं आहे. तिकडे अर्धा आणि इकडे अर्धा असं अर्धा अर्धा इंचाचं टोटल 1 इंचाचं इथं टक्स होणार आहे. इथं टक्सचं मार्किंग केलं आणि जे काही टक्सचं अर्धा अर्धा इंचाचं मार्किंग करून घेतलेलं आहे तिथं अशा पद्धतीने टक्सला आकार देऊन घेतला. आणि जे काही 7 इंच प्लस 1 इंच प्लस 2 इंच असं घ्यायचं आहे. 1 इंचाचं इथं टक्स झालेलं आहे ते वाढवून घ्यायचं आणि 2 इंच मार्जिनसाठी असं टोटल 10 इंचाला मार्किंग केलेलं आहे.
म्हणजे छातीचा चौथा भाग 9 इंच, त्यामध्ये 2 इंच मार्जिन आणि जे काही 1 इंचाचं टक्स आहे ते वाढवून घ्यायचं आहे. असं टोटल 10ला मार्किंग केलं आणि अशा पद्धतीने आपलं इथं कटिंग करून मार्किंग करून झालेलं आहे. आता आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे. इथं सर्वात पहिल्यांदा पाठीमागचा मुंडा कट करून घ्यायचा आणि इथं दोन जे काही वरचा पार्ट आहे तो सेपरेट करून घ्यायचा आहे आणि एक बाजूला ठेवून घ्यायचा आहे पार्ट आणि दुसऱ्या पार्टला इथं जे काही पुढच्या मुंडाला आकार दिलेला आहे तो मुंडा इथं कट करून घ्यायचा. तशा पद्धतीने आपला पुढचा आणि पाठीमागच्या भागाचं कटिंग झालेलं आहे. आता मेन फॅब्रिक कटिंग करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी पदराचा पार्ट यूज करणार आहे. इथं मी पदर वेगळा करून घेतला आणि डबल फोल्ड असं करून घ्यायचं आहे आणि जो काही पुढचा पार्ट आहे तो इथं बंद बाजूच्या साईडने ठेवून घ्यायचं. तशा पद्धतीने मी ठेवून घेतलेला आहे आणि सर्व साईडने थोडं थोडं मार्जिन पकडत आपल्याला इथं कटिंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपला पुढचा पार्ट कटिंग करून झालेला आहे. इथं कटिंग करताना सर्व साईडने थोडं थोडं मार्जिन पकडत मार्जिन बाहेरच्या साईडने मेन फॅब्रिकला सोडून द्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला शिवताना सोपं जाईल. त्यासाठी इथं पाठीमागचा पुढचा भाग कटिंग करून झालेला आहे. आता आपल्याला पाठीमागचा भाग पण इथं कटिंग करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने मी हा पार्ट इथं ठेवून घेतलेला आहे आणि इथं कटिंग करून घ्यायचा आहे. इथं पाठीमागचा भाग पण कटिंग करताना सर्व साईडने थोडं थोडं आपलं तर सर्व साईडने थोडंसं मार्जिन सोडून आपल्याला इथं कटिंग करून घ्यायचं. तशा पद्धतीने आपला बॅक पार्ट पण कटिंग करून झालेला आहे. आता इथं बाही कटिंग करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी 4 फोल्ड असा कपडा करून घेतलेला आहे. इथं छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. इथं छाती जे काय आपण 3 इंच लूजिंग ॲड करून छातीचा चौथा भाग काढला होता त्याचा इथं चौथा भाग घेतलेला आहे 8 इंचाचा. आणि जे काही बाही लांबी असेल त्यामध्ये 1 इंच मार्जिन, इथं 10 इंचाची बाही आहे तर 11 इंचाला मार्किंग केलं आणि अशा पद्धतीने हा बॉक्स इथं ड्रॉ करून घ्यायचा आहे. इथं जे काही छाती घेणार आहे ते 3 इंच लूजिंग जे ॲड करून जे काही छाती घेतलं होतं त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे बाही कटिंग करताना. आणि इथं 3 इंचाचं कॅप हाईट घेतलेलं आहे. जे काही 2 इंच आपण मार्जिन ठेवलं होतं ते 2 इंचाचं मार्किंग केलं आणि अशा पद्धतीने हे क्रॉस लाईन आखून घ्यायचं आहे. आता हे जे काही क्रॉस लाईन आहे याचा आपल्याला 4 पार्टमध्ये डिवाइड करून घ्यायचं. तशा पद्धतीने मी सेंटरला मार्किंग केलं आणि खालच्या साईडने परत एक सेंटर काढून घ्यायचं. सेम त्याच पद्धतीने वरच्या साईडने पण परत एक सेंटर काढून घ्यायचं आहे. इथं मधल्या सेंटरपासून अर्धा इंच वरती, वरच्या सेंटरपासून टेपच्या 3 लाईन इतकं वरती आणि खालच्या सेंटरपासून टेपच्या 3 लाईन इतकं खालच्या साईडने तशा पद्धतीने मार्किंग केलं. आणि जे काही अर्धा इंचाचं मार्किंग आहे तिथून अशा पद्धतीने इथं पाठीमागच्या मुंड्याला आकार देऊन घेतला.
आणि जे काही सेंटर आहे सेंटरपासून खालच्या साईडने इथं अशा पद्धतीने पुढच्या मुंड्याला आकार देऊन घेतलेला आहे. आणि इथं दंडघेरचा दुसरा भाग प्लस 2 इंच मार्जिन इथं मार्किंग केलं आणि इथं जे काही मार्जिन आणि फिटिंगचं लाईन आहे ते आखून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही बाही पण कटिंग करून घ्यायचं आहे. तशा पद्धतीने पहिल्यांदा पाठीमागचा मुंडा कट करून घ्यायचा, नंतर ओपन करून आपल्याला पुढचा मुंडा कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपलं पूर्ण कटिंग करून झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते.